नमस्कार मित्रांनो, तुम्ही presentation द्यायला घाबरताय, तुमचा मित्र घाबरतोय, presentation तयार करता येत नाही किंवा बॉस किंवा तुमच्या शिक्षकांच्या समोर तुमचं इमेज खराब होत्या, तर हा व्हिडिओ त्यांना लगेच पाठवा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आम्हाला फॉलो करा. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर या ठिकाणी बघा, या सर्व प्रॉब्लेम तुम्हाला असतील तर अशा प्रकारची सिच्युएशन तुमच्या मनामध्ये होते किंवा तुम्हाला फेस करावी लागते. तर यापासून तुम्हाला वाचायचं असेल, संरक्षण करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, MSCIT करायचं आहे. आता MSCIT का करायचं आहे, तर MSCIT मध्ये कमी वेळामध्ये एका मिनिटामध्ये तुम्हाला presentation कसं बनवायचं हे शिकवलं जातंय. एका मिनिटामध्ये presentation बनवून बॉसला कसं खुश करायचं, टीचरना कसं खुश करायचं हे तुम्हाला शिकवलं जातंय. तर अशा प्रकारची इमेज तुम्हाला तुमची निर्माण होते जर तुम्हाला हे सगळं येत असेल तर. हे कुठे शिकायचं, तर Yash Computer Khanapur मध्ये presentation आजच ऍडमिशन घ्या आणि presentation देण्यासाठी confidence मिळवा आणि presentation कमी वेळामध्ये तयार करायला शिका. धन्यवाद.